आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज आषाढी एकादश आहे, तेव्हा आज मी बनवली आहे मऊ लुसलुशीत उपवासाची आंबोळी. बनवायला सोपी व खायला मस्त अशी लागते. ही इन्स्टंट आंबोळी बनवायला फक्त पंधरा मिनटं लागतात. चला तर मग रेसिपी पाहूया. त्यासाठी पहिल्यांदा गॅस ऑन करायचा, त्याच्यावरती जाड बुड्याचा पॅन ठेवायचा, त्याच्यामध्ये एक वाटी वरीचे तांदूळ घालायचे व अर्धी वाटी शाबूचे तांदूळ घालायचे. दोन्ही मध्यम आचेवरती छान मस्त खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे. भाजून झाले आहेत, आता आपण काढून घेऊ. एका ताटामध्ये काढून घ्यायचे व पाच मिनटं थंड होऊन द्यायचं. थंड झाल्यानंतर हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण ही आंबोळी इन्स्टंट बनवत आहोत, त्यामुळे जास्त वेळ भिजत घालायची गरज लागत नाही. आता हे थंड झालेलं आहे तेव्हा मिक्सरमध्ये घालून घ्यायचं व हे थोडंसं रवाळ असं वाटून घ्यायचं. पिट्टी बनवायची नाही आहे, थोडंसं जाडसर असंच वाटून घ्यायचं आहे रव्यासारखं. हे पहा असं. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता याच्यामध्ये एक वाटी दही घालायचं, त्याचबरोबर दीड वाटी पाणी घालायचं. पाणी इथे दीड वाटीच घाला, त्याच्यापेक्षा जास्त घालू नका. व दोन हिरव्या मिरच्या कट करून घालायच्या, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं व एक बटाटा खिसून धुवून त्याच्यामधून पाणी काढून त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि विस्कच्या साहाय्याने व्यवस्थित बॅटर मिक्स करून घ्यायचं. चमच्याने मिक्स केलं तरी चालेल. हे पहा, मिक्स झाले. आता आपण हे दहा मिनटं झाकून ठेवू. पीठ दहा मिनटं भिजत ठेवलं की छान असं फुललं जातं. आता आपण तोपर्यंत चटणी बनवून घेऊ. त्यासाठी अर्धी खोबऱ्याची वाटी ओलं खोबरं मी ते बारीक काप करून घेतलेत. त्यानंतर दोन आल्याचे तुकडे व दोन तीन हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा मीठ व एक वाटी पाणी घातले. आता हे आपण चटणी बनवून घेऊया. हे पहा, बारीक अशी वाटून घ्यायची. आता आपली इथे चटणीसुद्धा बनवून रेडी आहे.
दहा मिनटं झालेली आहेत, आपण ओपन करून पाहू. त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं व सोडा अगदी थोडासा घालायचा, म्हणजे पाव चमच्यापेक्षा पण कमी सोडा घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पहा, इथे आपलं आंबोळीचं बॅटरसुद्धा रेडी आहे. आता आपण गॅसवरती नॉनस्टिकचा तवा ठेवू व त्यावरती एक चमचा तूप घालायचं. तवा गरम झाला की त्याच्यावरती एक चमचा तूप घालायचं व व्यवस्थित पसरवून घ्यायचं. त्याच्यावरती एक पळी आपण जे बॅटर बनवलं आहे ते घालून घ्यायचं आणि अगदी पाच सहा सेकंदासाठी झाकून एक वाफ काढून घ्यायची. छान मस्त असं फुललं जातं व जाळी तयार होते. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे पलटी करून पाहूया. मस्त अशी जाळी तयार झालेली आहे. आंबोळी ही खायलासुद्धा अप्रतिम अशी लागते. दोन्ही साईडून छान मस्त अशी भाजून घ्यायची व तूप लावल्यामुळे ह्याची टेस्ट अप्रतिम अशी लागते. आता आपण काढून घेऊया. हे पहा, मस्त अशा आंबोळी ते बनून रेडी आहेत. फक्त पंधरा मिनिटांमध्ये ही रेसिपी बनते. तुम्हाला ही उपवासाची आंबोळी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला सांगा. हे पहा, मी ते तुम्हाला तोडून दाखवते. खूप छान मस्त अशी झालेली आहे. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.